नमस्कार, आज महाशिवरात्रि आहे, एकादशी मोठी. तर बघा आम्ही इथं अभंग भजन हरिपाठ वाचायचा झालाय. तर आता महादेवाचा अभंग म्हणणार आम्ही. तर म्हणा ताई, म्हणा महादेवाचा अभंग म्हणा.
हा म्हणते.
हा म्हणा.
बेलाच्या पानात, बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोना, मला बाई सापडलं सोना, सापडलं सोना महादेव पार्वती दोन.
ए बेलाच्या पानात, बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन.
पहिल्या सोमवारी, पहिल्या सोमवारी महादेव बसले आंघोळी, महादेव बसले आंघोळी, बसले आंघोळी पाणी सोन्याच्या गंगाळी, बसले आंघोळी पाणी सोन्याच्या गंगाळी.
पहिल्या सोमवारी महादेव बसले आंघोळी, पहिल्या सोमवारी महादेव बसले आंघोळी, बसले आंघोळी पाणी सोन्याच्या गंगाळी, बसले आंघोळी महादेव सोन्याच्या गंगाळी.
बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोना, बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोना, सापडलं सोना महादेव पार्वती दोन, सापडलं सोना महादेव पार्वती दोन.
बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, अव बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन.
दुसऱ्या सोमवारी, दुसऱ्या सोमवारी दह्या दुधाच्या घागरी, दह्या दुधाच्या घागरी, दुधाच्या घागरी अभिषेक होतो शंभोवरी, दुधाच्या घागरी अभिषेक होतो शंभोवरी.
दुसऱ्या सोमवारी दया घागरी, अहो दुसऱ्या सोमवारी दया दुधाच्या घागरी, दुधाच्या घागरी अभिषेक होतो शंभुवरी, दुधाच्या घागरी अभिषेक होतो शंभुवरी.
बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन.
आव बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन.
तिसऱ्या सोमवारी, तिसऱ्या सोमवारी तिळा तांदळाच्या राशी, तिळा तांदळाच्या राशी, तांदळाच्या राशी पार्वती बसली शंभूपाशी, तांदळाच्या राशी पार्वती बसली शंभूपाशी.
आवती तिसऱ्या सोमवारी तिळा तांदूळाच्या राशी, तिळा तांदूळाच्या राशी पार्वती बसली शंभूपाशी, तिळ तांदळाच्या राशी पार्वती बसली शंभूपाशी.
बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन.
हे बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, अरे बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन.
चौथ्या सोमवारी महादेव बसले तपाला, चौथ्या सोमवारी महादेव बसले तपाला, बसले तपाला पार्वती बसली जपाला, बसले तपाला पार्वती बसली जपाला.
अव चौथ्या सोमवारी महादेव बसले तपाला, बसले तपाला पार्वती बसली जपाला, बसले तपाला पार्वती बसली जपाला.
बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन.
आओ बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन.
पाचवे सोमवारी, पाचव्या सोमवारी बेला वाते महादेवाला, वाते महादेवाला आणि भात निवेदाला, वाते महादेवाला आणि भात निवेदाला.
पाचव्या सोमवारी बेल वाटे महादेवाला, हे वाटे महादेवाला आणि नैवेद्य महादेवाला, बेल वाटे महादेवाला आणि नैवेद्य महादेवाला.
बेलाच्या
पानात मला बाई सापडलं सोनं,
बेलाच्या पानात
मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, हे सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. शंभो शिवशंकरा पार्वती पते शिव हर हर महादेव.
कुठं अडकलं ना ते जात ना.